श्रोते हो, भारूड म्हणजे बहुरूढ. जे जनसामान्यांमध्ये रूढ झालेले आहे, लोकप्रिय आहे ते भारूड. भारूड म्हटले की त्याची लोकगीताची चाल, त्याचे नाट्यमय सादरीकरण आपल्याला आकर्षून घेते. एकनाथ महाराजांनी भारुडाची जनसामान्यातली लोकप्रियता ओळखली आणि जनसामान्यांपर्यंत जर अध्यात्म पोहोचवायचं असेल तर भारुडासारखे दुसरे माध्यम नाही हेही जाणले. मग भारूड म्हटले की संत एकनाथ महाराज असे हे समीकरण बनले. संत एकनाथांना भारुडाच्या माध्यमातून जनसामान्यांचे आध्यात्मिक प्रबोधन साधायचे होते, परंतु नाथ महाराजांना या भारुडातील रूपकामध्ये अध्यात्माचा जो अर्थ अभिप्रेत होता त्याची उकल करण्याचे कार्य हभप कैलासवासी नारायण विठ्ठल बडवे वकील यांनी त्यांच्या एकनाथी भारुडाचे विवेचन या ग्रंथात केले आहे. याच ग्रंथाचा संदर्भ घेऊन आम्ही आपणासमोर आमच्या विचारपुष्प या कार्यक्रमातून भारूड निरूपण सादर करीत आहोत. याचे संहिता लेखन आणि निवेदन केले आहे प्राध्यापिका Sunita Kulkarni यांनी. संत नाम गाय, संत नाम गाय, संत नाम गाय कामधेनू, सदा सर्व काळ दुभे भक्ता लागी, उणे पाहता अंगी धाव घाली. नाम मुखस्तना लागला पान्हावे, अभक्त पाहे धावे पाठी. जनी जनार्दन दुहिला आवडी, जनी जनार्दन दुहिला आवडी, उभविली गुढी एकनाथी, उभविली गुढी एकनाथी. श्रोते हो, गाय या रूपकाद्वारे नाथ महाराजांनी संतांचा महिमा गायला आहे. नाथ महाराजांची ही गाय म्हणजे मोक्षपद प्राप्त केलेले संतच होत. ती भक्तांच्या सर्व इच्छा पुरवते, म्हणून संतांना शरण जाऊन त्यांची कृपा प्राप्त केली म्हणजे आपल्याला परमानंदाची प्राप्ती होते असे नाथ महाराजांनी आग्रहपूर्वक सांगितले आहे. नाथ महाराज म्हणतात, संत हे गाय आहेत, इतकेच नव्हे तर ते कामधेनू आहेत. कामधेनू ही स्वर्गीय गाय असून ती साधकांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. संतांमध्येही कामधेनूचे हे सामर्थ्य असून ते भक्तांची प्रत्येक इच्छा पुरवितात.
ही संतरूपी गाय आपल्या भक्ताकरिता सतत दुभती असते, म्हणजे ती कधी आटत नाही. आपल्या भक्ताला काही नड पडली म्हणजे गरज पडली तर ती धावत येऊन ती गरज पूर्ण करते. अर्थात संतरूपी गायीची कृपा प्राप्त करण्याकरता संतांचे भक्त व्हावे लागते, त्यांना अनन्य भावाने शरण जावे लागते. अशा भक्तांच्या अडचणीच्या वेळी धावून येऊन त्या अडचणी दूर करणाऱ्या संतांची भेट होणे मात्र फार कठीण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटी, परी या जगजेठी कल्याण केली. अर्थात ही भेट जीवास विषय वैराग्य प्राप्त झाल्याशिवाय होतच नाही. वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाभ. म्हणून सर्व संग परित्याग करून जो जीव संतांचा भक्त होतो त्यावर संत कामधेनूसारखी कृपा करतात आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. अर्थात जे विषयात गुंतले आहेत, जे संसारात गुंतले आहेत, अशा अभक्तांना संत जवळ सुद्धा उभे राहू देत नाहीत. गाय जशी तिच्या नावडत्या लोकांना धुडकावून लावते ना, तसे हे संत अभक्तांना हाकलून देत. ज्याचे अंतःकरण शुद्ध, विषयरहित व निर्मळ झाले आहे त्याच्याच ठिकाणी उपदेशाचे बीज रुजते. पण उपदेश ग्रहण करण्याइतकी ज्याची मनोभूमिका शुद्ध नाही त्यांना पारमार्थिक वर्म सांगून काय उपयोग? म्हणून अभक्ताला संत थाऱ्यास उभे करीत नाहीत, वाटेल त्यास ते उपदेश करीत नाहीत. तुकाराम महाराजही या संदर्भात सांगतात, करिले ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. नाथ महाराज वरील कथनास अनुसरून सांगतात की सर्व जीवात भरलेल्या माझ्या सद्गुरू जनार्दन महाराज रूपी गायीची मोठ्या आनंदाने धार काढून आणि आपली पारमार्थिक इच्छा पुरी करून घेऊन मी माझा झेंडा रोवला आहे. नाथ महाराज आपल्या स्वतःचा अनुभव सांगून जनास उपदेश करतात की माझ्या गुरुची मी सेवा केली, त्यांची कृपा संपादन केली आणि माझी पारमार्थिक गुढीही उभी केली. तसेच तुम्हीही करा, तुम्हीही सद्गुरूंना शरण जा, संतांना शरण जा आणि त्यांच्यापासून आपला आध्यात्मिक फायदा करून घ्या.